Good morning. काल तुम्ही पाहिलंच आहे की आम्ही साडीज वगैरे घेतले. काल आंबेडकर पार्क देखील पाहिलं आणि सकाळी मॉर्निंग वॉकला मी बाहेर निघाली आणि तिथे जवळच लखनौमध्ये गार्डन होतं. त्या गार्डनमध्ये मी मॉर्निंग वॉकमध्ये जे माझं मेडिटेशन आहे, जे काही आहे ते मी करत होती. आणि तिथे मी एक गिलेरी पाहिली, म्हणजे खारुताई पाहिली. ती मस्त तिकडून धावून धावून येत होती आणि खूप मला तिचाही मला व्हिडिओ करता आला तिथे. आणि खूप छान गार्डन आहे तिथे, बरेच असे गार्डन्स आहेत आणि एवढे छान गार्डन, त्या गार्डनमध्ये एवढी फुलं आहेत ना खूप सारी. नंतर आम्ही तयार होऊन आज चाललो होतो अयोध्येला. लखनौ खूप सुंदर होतं, तुम्ही पाहिलंच. आणि आता आम्ही निघालोय अयोध्येला. अयोध्येला जाताना जाता जाता नाश्ता केला आम्ही. नाश्त्यामध्ये घेतली ती इडली खायला आणि त्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो आणि बसून आम्ही निघालो अयोध्येच्या दिशेने.
अच्छा,
तेव्हा
हा, आता काहीतरी इंट्रोडक्शन चालू होतं, आम्हाला पण सांगा.
कसं
नाही नाही, सगळ्यांनी सांगा आता, चला.
काय सांगू? एकमेकाची ओळख सांग.
सगळ्यांचं इंट्रोडक्शन झालं.
एकमेकांची ओळख.
आणि ह्या बघा, हा अयोध्येला जाणारा रस्ता आहे. पूर्ण आजूबाजूला शेतीवाडी होती आणि खूप छान असा गावाची फिलिंग येत होती आणि गावाकडचाच एरिया आहे तो तसं म्हणायला गेलेला. आणि इथे सगळी नावं जी आहे ते पूरपासून लागलेले, जमलपूर, खा गोरखपूर असे बरेच नावं पूर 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 लास्टला पूरच सर्वांचं. आणि खूप सुंदर असा देखावा होता आणि आजूबाजूची हिरवळ तर खूपच छान होती. लखनौ टू अयोध्या एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावर होतं, त्यामुळे आम्ही निघालो होतो आणि मध्ये सर्वांना भूक लागली होती. मग थोडासा नाश्ता पाणी करण्यासाठी थांबलो आणि थांबल्यानंतर तिथे मी काही नाश्ता केला नाही, मी फक्त एक आफ्रेश पिले आणि बस एवढंच पिलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. बाकीच्यांनी नाश्ता केला. जाताना अयोध्याला आम्ही पोहोचलोच. बघा हा अयोध्येचा रस्ता, सगळीकडे जय श्रीरामाचे लोगो लागलेले आहे आणि पंधरा मिनिटात आम्ही हॉटेलला आता पोहोचणारच आहे.
ओके, पंधरा मिनिटात एक पोहोचू आपण आपल्या हॉटेलला. रूम चेक इन देतो, फ्रेश व्हा, एक वाजता लंच लागेल. जसं लंच होईल दीड वाजता किंवा दोन वाजेपर्यंत आपण मग दर्शनासाठी निघू. ठीक आहे, जसं सांगितलं शरयू नदीपर्यंत पूर्ण गाडी जात नाही, पण आपण ट्राय करू जेवढं जाईल तेवढं. अं, पहिला आपण निघाला सीता गेलो, त्याच्यानंतर मग अं, श्री राम जन्मभूमी मंदिर, दशरथ महल, कनक भवन आणि हे सगळं करून आपण मग रिटर्न ऑटोकडे येणार आणि त्यानंतर मग आपण जाऊ शरयूला. ठीक आहे, पण ती ऑटो कुठपर्यंत चालेल, कुठपर्यंत थांबेल, कुठपर्यंत सोडेल हे माहित नाही.
ठीक आहे, तिथून आपण चालत जाऊ.
तिथून मग आपण तुम्ही डिसाईड करा चालत जायचं की नाही जायचं ते. हा,
ओके.
दशरथ.
जय श्रीराम. आम्ही अयोध्या नगरीमध्ये पोहोचलो आहे आणि हे बघा अयोध्याचा हा बॅनर लागलेला आहे. पुढे हनुमानाचा स्टॅच्यू देखील आहे. खूप म्हणजे असं संकेत होता की आम्ही अयोध्येच्या मंदिराच्या इथे जवळपासच आहोत, हे असे संकेत होते आमच्यासाठी. आणि खूप छान प्रसन्नता वाटत होती, एक पॉझिटिव्ह एनर्जी आमच्यासाठी ती क्रिएट होत होती. खूप छान वाटलं आणि आता आम्ही पंधरा मिनिटात पोहोचतोच आहे हॉटेलला.
ये देखो, कोई बात नहीं, कोई चाय नीचे दे दो, मैंने वो काम
जय श्री राम.
जय श्रीराम.
अ, ये उन्नीस सौ इसमें ट्रिपल कौन सा होगा? फॅमिली मतलब क्या?
काकी का ब्लॉग लगाओ.
सुंदर असं अ, हे बघा हॉटेल आहे.
मम्मी,
ह्या हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू बघा.
मम्मी,
तो काकी का ही ब्लॉग.
हॉटेल काय
अरे वो फोटो
अगं तुटलं माझ्या पायाचं.
अरे,
अरे देवा, मम्मी,
हे हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू आहे. इथून अयोध्या दिसते बघा. मी झूम करून तुम्हाला दाखवते. अयोध्येतलं मंदिर, राम मंदिर दिसते. एक मिनिट, हे येल्लो कलरचं मंदिराचं शिखर दिसतंय.
अरे यार,
अगं ते नाही,
त्याच्या बॅक साईडला त्याच्या बॅक साईडला इकडे बघा.
मैं ऐसे करता हूँ, अभी मत.
एक मिनिट, हे बॅक साईडला एकदम,
अगं मम्मी, ते नाहीये, ब्राऊन कलरच आहे.
अरे ब्राऊन कलरच दाखवते, दिसतंय का इकडे?
अरे अरे माझा व्हिडिओ चालू आहे ना.
ना काय होतं काय मला माहिती नाही. हे म्हणते ना भाई ब्राऊन कलरचं.
अरे नंतर तिथे जाऊन आपण का
ये देखो, हम रूम में आए हैं, बच्चों का रूम है, थ्री बेड्स है. ये ओम श्री और आगे देखो टीवी है. और इधर का ये नया होटल है एक्चुअली, नया फिनिशिंग है सब.
Five star hotel.
हा नाही, ऍक्च्युली मी तुमच्याशी हिंदी बोलत होते, सॉरी. थोडंफार हिंदी येतं ह्या मुलांमुळे, हे लोक हिंदी मारतात जास्त.
बंद कर ते व्हिडिओ, बंद कर, बंद कर.
आणि इथे बाथरूम आहे आणि बॅक साईडला बघा हॉटेलचा व्ह्यू आहे सुंदर असा.
ऊपर दिखाओ, ऊपर सीलिंग दिखाओ, सीलिंग.
सीलिंग में क्या है? ये तो डिझाईन है, डिझाईन आहे सगळं.
और ये कौन है?
ते फॅन पण कलरफुल है यार.
हम कौन है फिर?
तुम लोग कोण है पता नहीं मुझे मालूम. आणि हा बघा बाहेरचा व्ह्यू मध्ये मसरं कशी चरतायत.
लाव रे व्हिडिओ लाव.
Toma, la camiseta, ponérsela y a jugar, ¿eh? Vamos, ¿eh?
Step एकदम ऐसा ऐसा बना है. हॉटेल नवीन असल्यामुळे तिकडची फिनिशिंग खूप फार सुंदर होती. हे बघा नवीनच अ, जो फर्निचर आहे ते नवीनच आहे आणि बाहेरचा नजारा सुद्धा खा खूप सुंदर देखावा होता. आणि हे बघा झुंबर, किती मोठं भलं मोठं झुंबर आहे, खूप सुंदर आहे ते पण. आणि इथे आम्ही गेल्यानंतर इथे माकड आलं होतं आणि त्याचा व्हिडिओ नाही बनवता आला मला. आणि हे बघा मी माझ्या रूममध्ये पोहोचलो आहे आणि हे रूम नंबर आहे अकरा तेवीस. रूममध्ये फ्रेश झाल्यानंतर लंच केला. लंच करून मग रामाचं दर्शन घ्यायला आम्ही निघालो.
त्यामुळे इकडे लोकल सपोर्ट हा आपल्याला लागतो. हा, तर इथून आपण अ, एका पार्किंग पर्यंत जाऊ आणि पार्किंग पर्यंत ही गाडी आपल्याला तिथे सोडायची आहे.
हा, आणि नंतर मग आपल्याला ऑटो येईल. एका ऑटोमध्ये सहा सात जण बसतात. ऑटो करून आपण पुन्हा एक जैन मंदिर म्हणून आहे, ऑटो ह्या तिथपर्यंत जातात.
काही अंतरावरच बस होती. बस सोडल्यानंतर तिथून टमटम आतमध्ये जाण्यासाठी टमटम होते. ते टमटममध्ये बसलो. आमच्यासोबत गाईड होता आणि गाईड आम्हाला आजूबाजूच्या परिसराची सगळी माहिती देत होता. आणि तिथे जाताना माकड दिसलं. माकडाला बघून खूप आनंद झाला की आम्ही राम मंदिरमध्ये आलो आहे असं आम्हाला संकेत मिळाला. तिथून आम्ही आजूबाजूचा परिसर पाहत होतो.
सीताराम सीताराम
रामाचं दर्शन घेण्याच्या अगोदर आम्ही पोहोचलो सीतारसोईमध्ये आणि तिथे गेल्यानंतर सीतारसोईची बरीच माहिती आम्हाला सांगितली.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय
सियापती रामचंद्र की बोल बजरंग.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री श्रीराम, जय जय श्रीराम.
सीतारसोई बघून झाल्यानंतर आम्ही निघालो राम मंदिरमध्ये श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी. हे जाताना हा जो रस्ता आहे जाण्यासाठी आणि तिथे गेल्यानंतर जवळ पोहोचल्यानंतर आतमध्ये एंट्रीमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हता, त्यामुळे मोबाईल बाहेरच ठेवला होता आणि आम्ही इथूनच आतमध्ये लाईन लावली. असे चार चार लाईन्स होते. त्या चार चार लाईनीत राम मंदिरमध्ये दर्शनासाठी, रामांच्या दर्शनासाठी सोडत होते. जेव्हा पण तुम्ही रामभूमीवरती राम मंदिरामध्ये जाल रामाचं दर्शन घ्यायला, तेव्हा लाईनमधला राईट साईडच्या पहिल्या लाईनमध्ये तुम्ही जाऊन र-, दर्शन घ्या, तुम्हाला अगदी समोरून दर्शन मिळेल. आम्ही त्याच लाईनीमध्ये गेलो आणि आम्हाला दर्शन मिळालं.
प्रभू श्रीरामाचं दर्शन झालं आणि आता आम्ही बाहेर निघालेलो आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
मग ओम, कसं झालं दर्शन आपलं? मस्त ना?
मस्त. श्री
बोलो शशांक, जय श्रीराम. श्रावणी, जय श्रीराम. इधर देख के जय श्रीराम.
फोन उठा के ले जाएगा. मस्त मस्त. सुनो, यहाँ से फोटो निकालो पूरा, यहाँ से निकालो पूरा. आ जाओ काका यहाँ.
रामाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो हनुमान गढीमध्ये हनुमाचं दर्शन घ्यायला. पण तिथे फार चार किलोमीटर लाईन्स होती, त्यामुळे काही पूर्ण चेंगराचेंगरी होती आणि ऐंशी पायऱ्या पण चढायच्या होत्या. फुर फारच गर्दी होती, त्यामुळे आम्हाला काही दर्शन मिळालं नाही. मग आम्ही मी आम्ही निघालो. निघाल्यानंतर मी एका शॉपमध्ये थांबली आणि मग साहेबा म्हणले चप्पल घेऊन येतो. तिथे चप्पल घ्यायला गेले, त्यानंतर तिथे आय जी आला. त्या आय जीसोबतच त्यांना आतमध्ये जाण्याची एंट्री मिळाली आणि त्यांना हनुमान गढीमधल्या हनुमानाचं दर्शन झालं. म्हणतात ना, ज्याला जे पाहिजे ते ईश्वर देत असतो आणि कशाही पद्धतीने ईश्वर स्वतःजवळ बोलवून घेत असतो. असा आमचा हनुमान गढीमध्ये अद्भुत एक किस्सा घडला. बोला मग जय बजरंग बली. नंतर हनुमानाचं गढीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही राजा दशरथ महलमध्ये पोहोचलो आणि तिथे पण देखील आम्ही तो महल पाहिला. फार सुंदर महल होता, तुम्ही पण पहा इथे. दशरथ महल बघून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो कनक भवनमध्ये. जो कनक भवन सीता मातेला कौशल्या मातेने आणि दशरथ राजांनी लग्न करून पहिल्यांदा आल्यानंतर हा गिफ्ट केला होता. ब्रिटिश काळापर्यंत तो सोन्याचा होता. नंतर ब्रिटिशांनी ते सोनं त्यावरचं लुटून नेलं आणि महल पेंटिंग अँड डेंटिंगवरच राहिला. ही जी मूर्ती आहे पूर्वीपासून जी आहे तीच मूर्ती आहे, यामध्ये काहीच बदलाव झाला नाही. आणि आम्ही गेल्यानंतर मंदिराचं द्वार बंद होतं. नंतर आम्ही थोड्या वेळाने ते उघडलं गेलं आणि आम्हाला सीतामाईचं दर्शन झालं. तुम्हालाही झालं. बोला सीतामय्या की जय.
सीतामायाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो सरयू नदीवर, ज्यामध्ये ज्या नदीमध्ये श्रीरामाने समाधी घेतली अशा अ, सरयू नदीवर आम्ही पोहोचलो. आणि तिथे गेल्यानंतर आमचे पा थकून खूप पाय दुखत होते चालून चालून. तर तिथे गेल्यानंतर पा सरयू नदीमध्ये पाय बुडवल्यानंतर आमच्या पाय दुखणं बंद झालं. हा विशेष तिथे घडलेला एक किस्सा आणि खूप छान दर्शन झालं सर्व. सरयू नदीच्याच बाजूला लता मंगेशकर चौक होता. खूप सुंदर असं तिथला देखावा होता आणि मग तिथे पण आम्ही फोटोज काढले. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बोला सियापती रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय बजरंगबली.